नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त अशा भागामध्ये आपल्याला खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की मित्रांनो, आपण मालिकेमध्ये पाहतोय की आता सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचाही वाढदिवस आता जवळ आलेला असतो आणि सगळे आता त्यांच्या दोघांनाही सरप्राईज देण्याच्या तयारीमध्ये असतात. तसंच मग अश्विन आणि प्रताप दोघेही सरप्राईज देण्यासाठी मधुभाऊंकडनं सायलीचे काही जुने फोटोज मागून घेतो आणि मधुभाऊ जेव्हा सायलीच्या फोटोचा अल्बम घेऊन येतात तेव्हा सायलीच्या लहानपणीचा म्हणजेच की एक तन्वीचा सुद्धा फोटो असतो. मधुभाऊ आता फोटोचा अल्बम इकडे अश्विन आणि प्रताप यांच्या दोघांकडेही देतात. तेव्हाच आता सायलीचा तो फोटो खाली जमिनीवरती पडतो. अश्विन मग त्याच्यामधला तो सायलीचा म्हणजेच की लहान तन्वीचा फोटो पाहतो. मग अश्विनला असं वाटतं की तो फोटो हा प्रियाचाच आहे. त्याच्यामुळे अश्विन प्रतापला म्हणतो, हा तन्वीचा फोटो दादा आणि वहिनी यांच्या दोघांच्या अल्बममध्ये काय करतोय? ही तन्वी आणि हिचे फोटोज दोघेही दादाचा काही पिच्छा सोडणार नाही. मग त्याच्यानंतर प्रताप आता अश्विनवरती ओरडतो आणि ते दोघेही आता त्यांच्या त्यांच्या कामाला लागतात. त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचाही वाढदिवस साजरा करायचा म्हटल्यानंतर कल्पनासुद्धा आता बँगलोरवरनं परत आलेली असते आणि आता इकडे प्रतिमा घडलेल्या प्रकरणामुळे खूपच डिस्टर्ब असते आणि विचार करत असते. तेवढ्यात आता तिच्याकडे रविराज येतो आणि रविराज प्रतिमाला सांगतो की तुझा मूड ठीक करण्यासाठी मी एक तुला आनंदाची बातमी सांगतो. म्हणजेच की उद्या अर्जुनचा वाढदिवस आहे आणि त्याचबरोबर सायलीचा सुद्धा वाढदिवस असतो. मग हे ऐकल्यानंतर प्रतिमाला खूपच आनंद होतो. प्रतिमाचा चेहरा लगेच खुलतो. तेवढ्यात लगेच आता इकडे कल्पनाचा फोन येतो. कल्पनाने त्यांच्या दोघांनाही वाढदिवसाचं आमंत्रण देण्यासाठी फोन केलेला असतो. कल्पनाचं म्हणणं असतं, मी आता बँगलोरवरनं परत आली आहे, त्याच्यामुळे 12 वाजता आपल्याला सायली अर्जुन यांच्या दोघांनाही सरप्राईज द्यायचं आहे, तुम्ही दोघेही या. पण मात्र रविराज कल्पनाला सांगत असतो की प्रतिमाला जागरण सहन नाही होणार, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळीच येऊ. मग त्याच्यामुळे कल्पना देखील काहीही बोलत नाही आणि ठीक आहे असं म्हणते. तर तेवढ्यात आता त्यांच्या दोघांचाही फोन झाल्यानंतर प्रतिमा खूपच खुश असते. तर मग प्रिया तिथे येते आणि लगेच त्यांना विचारते, काय झालं, असं डॉक्टरांनी कोणतं औषध दिलंय की आईचा चेहरा एवढा खुललाय? तर मग आता रविराजकडनं प्रियाला समजतं की उद्या अर्जुनचा वाढदिवस आहे आणि त्याच्यामुळे आपण दिवसभरासाठी तिथे जाणार आहे, म्हणून ती खुश झाली आहे. तर मग आता हे ऐकल्यानंतर फक्त प्रतिमाच नाही तर प्रियासुद्धा खूप खुश होते. प्रिया प्रतिमाला विचारत असते, आई तुला दिवसभरासाठी जमेल ना? पण मात्र सायलीला भेटायचं म्हटल्यानंतर प्रतिमा कायमच उत्सुक असते. आता इकडे प्रतिमा प्रियाला म्हणत असते, जमेल ना मला, आपण दिवसभर थांबूयात. याच्यावरती प्रिया आता स्वतःशीच विचार करत म्हणते की जमवावं तर लागेलच, कारण त्याशिवाय मला अर्जुनला गिफ्ट कसं देता येईल आणि यावर्षी त्याचं गिफ्ट असणार आहे की त्याचेच कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स. म्हणजेच की आता प्रिया सायली आणि अर्जुन यांच्या दोघांच्याही वाढदिवसानिमित्त त्यांचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा खूप मोठा धमाका करणार असते आणि त्याच्यामुळे भर पार्टीमध्ये आता सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचंही सत्य उघड होणार असतं. प्रिया आता इकडे खूपच उत्सुक असते आणि प्रतिमाला तयारीसाठी लगेच तिकडनं घेऊन जाते. इकडे रविराजला आता वेगळीच भीती वाटत असते. रविराज आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, उद्या पार्टीचं आमंत्रण देण्यासाठी कल्पना वहिनीने तन्वीचं नावसुद्धा नाही घेतलं, आता उद्या तन्वीने असं काहीतरी करून त्यांच्या परत मनातून उतरली नाही म्हणजे मिळवलं. आता त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली आणि अर्जुन दोघेही 12 वाजण्याची वाटच बघत असतात आणि त्यांच्या दोघांना एकमेकांना 12 वाजता विश करायचं असतं. त्याच्यामुळे 12 वाजतात आणि ते दोघेही एकमेकांना बरोबर विश करतात. आता ते दोघेही खूप खुश असतात आणि मग त्याच्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो की मिसेस सायली किती भारी ना, या दिवशी आपला दोघांचाही वाढदिवस एकाच दिवशी येतो आणि हे खूप भारी आहे. तर मग सायलीला सुद्धा आता ते सगळं खूप छान वाटत असतं. आणि आता 12 वाजलेला पाहता सायलीला नेहमीप्रमाणे तोच त्रास होऊ लागतो. म्हणजेच की सायलीला ते लहान तन्वीचे आवाज होऊ लागतात आणि तिच्या कानामध्ये तो सगळा त्रास होऊ लागतो. ते सगळं पाहता सायलीला त्रास होत असताना अर्जुन तिला विचारतो की मिसेस सायली तुम्ही ठीक आहात ना, बरं जरा झोपा, उद्यासुद्धा तुमची खूप दगदग होणार आहे. मग त्याच्यानंतर आता सायली झोपायला लागते, पण मात्र तेवढ्यात तिला आता हॉलमधनं प्रताप आणि बाकीच्यांचे आवाज येऊ लागतात. ते सगळं पाहता आता सायली लगेच विचारते, हे सगळं काय चाललंय आणि हे घरचे जागे काय आहेत? ह्याच्यावरती आता अर्जुन लगेच हसत सायलीला म्हणू लागतो, ते ना दरवर्षीप्रमाणेच आहे. दरवर्षीप्रमाणे मला 12 वाजता सगळे वाढदिवसाचं सरप्राईज देतात, मला सगळं कळतं पण मात्र मी काही कळत नाही असं दाखवतो. त्याच्यानंतर आता इकडे सायलीला सुद्धा समजतं. सायली आता अर्जुनला म्हणत असते, चला आपण जाऊन बघूयात. मग त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन दोघेही खाली यांची जी काही तयारी चालली आहे ती सगळी पाहण्यासाठी येतात. सगळे हॉलमध्ये अगदी उत्साहाने जमलेले असतात आणि सगळे त्यांच्या दोघांच्याही वाढदिवसाची एकदम जंगी तयारी करत असतात. ते सगळं पाहता आता इकडे त्यांचे विनोद होत असतात. तर अस्मिता मोठ्या मोठ्याने असते. तर मग आता इकडे अश्विनी लगेच अस्मिताकडे येतो आणि तिला म्हणतो, ए एवढी चेटकिनीसारखी मोठ्या मोठ्याने असू नको, नाहीतर दादा वहिनीला वाटेल की कोणीतरी चेटकीन आली की काय. पण मात्र अस्मिताने त्यांच्या दोघांनाही पाहिलं असतं आणि अस्मिता म्हणते, तरीसुद्धा त्याचा काहीही फायदा होणार नाहीये. अर्जुन आणि सायली दोघेही आलेत, वरती बघा. सगळे आता त्यांच्या दोघांकडे आश्चर्याने पाहायला लागतात आणि आता त्यांना दोघांनाही आलेलं पाहता इकडे अश्विन लगेच आता अर्जुनला म्हणतो, दादा ये तू पण मला झिरमळा लावायला मदत करायला. त्याच्यानंतर आता इकडे सायली आणि अर्जुन दोघेही हॉलमध्ये येतात. सगळे सायली अर्जुन यांच्या दोघांनाही सरप्राईज देतात. अर्जुन सायली दोघे केक कटिंगला लागतात आणि सगळे त्यांना विश करत असतात. तर मग तेवढ्यात आता सायलीला लगेच मागच्या गोष्टी आठवायला लागतात आणि त्या सगळ्यामुळे आता सायलीला त्रास होऊ लागतो. सायलीच्या कानामध्ये सगळं ते जुनं असं आठवत असतं. सायलीला चक्कर येते, तिच्या डोक्यामध्ये बिंगायला लागतं. तर मग आता अर्जुन लगेच सायलीला सावरतो. इकडे मधुभाऊ, कुसुमताई दोघेही खूप घाबरून गेलेले असतात, कारण त्यांना माहिती असतं की सायलीला हा त्रास दरवर्षी होतो. मग त्याच्यानंतर आता इकडे सगळे घाबरतात. आता सायली पाणी पिते आणि तिला जरा बरं वाटतं. सायली आता परत केक कट करू लागते, पण मात्र तिला आणखीनच त्रास होऊ लागतो आणि आता तिला सगळं मागचं जुनं आठवायला लागतं. त्याच्यामुळे आता सायलीला चक्कर येते आणि सायली डायरेक्ट सोफ्यावरती खाली पडते. अर्जुन आता सायलीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि अर्जुन खूपच घाबरून गेलेला असतो. घरातले सगळेच खूप घाबरलेले असतात. इकडे सायली चक्कर येऊन पडली आहे ते पाहता कल्पना झोपलेली असताना ती लगेच झोपेतून टचकून उठते आणि मग त्याच्यानंतर तिचा आवाज झाल्यानंतर प्रिया आणि रविराज दोघेही जागे होतात.
मग त्याच्यानंतर इकडे आता प्रतिमा लगेच म्हणते की तन्वीला काहीतरी झालंय. प्रिया आता म्हणू लागते, आई अगं मला कुठे काय झालंय, मी ओके, आणि तुला असं कसं वाटलं की मला काही झालंय? पण मात्र इकडे सायलीला चक्कर आलेली असते, त्याच्यामुळे ते सगळं प्रतिमाला जाणवत असतं आणि त्याच्यामुळे प्रतिमाला ते सगळं समजलेलं असताना प्रतिमाला असं वाटत असतं की तन्वीला काहीतरी झालंय. आता सायलीला रूममध्ये आणलेलं असतं. मग त्याच्यानंतर अश्विन सायलीला चेक करतो. तर मग आता अर्जुन विचारत असतो, अश्विन काय झालंय तिला? अश्विन सांगतो की फार काही नाही झालं, स्ट्रेसमुळे चक्कर आली आहे. तर मग आता कल्पनाला आठवतं की मागच्या वाढदिवसाच्या वेळीसुद्धा सायलीला असाच त्रास झाला होता. मग आता मधुभाऊ सांगू लागतात, कल्पना मॅडम काय माहिती का, हा तिचा पूर्वीपासूनचा त्रास आहे, अगदी लहानपणापासूनचा. तिला असा का त्रास होतो ते मात्र अजूनपर्यंत कळलेलं नाहीये. त्याच्यानंतर तेवढ्यात आता सायलीला शुद्ध येते. अश्विन आता सायलीला स्ट्रिक्टली वॉर्निंग देत म्हणतो की उद्या वाढदिवसानिमित्त काहीही काम करायचं नाही, तू फक्त आराम करायचा. आणि चैतन्यसुद्धा सायलीची गंमत करत म्हणतो की उद्या वाढदिवसानिमित्त सायली वहिनी तुला सुट्टी. आणि मग त्याच्यानंतर सगळेच आता तिकडनं निघून जातात. आता अर्जुन सायलीला शांतपणे झोपवतो. मग त्याच्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन यांनी दोघांनी वाढदिवसानिमित्त एकमेकांना चांगलंच मोठं सरप्राईज द्यायचं ठरवलेलं असतं. म्हणजे त्यांची दोघांनीही ठरवलेलं असतं की आत्ता वाढदिवसाच्या चांगल्या दिवशी आपण दोघांनी एकमेकांच्या मनातलं सांगायचं. तसंच सायली आणि अर्जुन दोघेही एका कॅफेमध्ये भेटल्यानंतर अर्जुनने सायलीसाठी एक रिंग घेतलेली असते. सायलीसुद्धा आता खूप खुश असते. अर्जुन सायलीकडे येताच तिला म्हणतो की मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आणि सायली देखील म्हणते की हो, मला देखील सांगायचं आहे. आणि अर्जुन सायलीसमोर त्याची मनातली भावना व्यक्त करायला लागतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया आणि अस्मिता हे दोघांनीही सायलीच्या रूममध्ये येऊन ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स शोधायला सुरुवात केलेली असते. त्या दोघीही एक ना एक फाईल शोधतात आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्सही शोधू लागतात. पण मात्र शेवटी त्यांच्या दोघींच्याही हाताला ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स लागतात. आता त्या दोघीही खाली येऊन हॉलमध्ये येऊन सगळ्यांसमोर आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा मोठा धमाका करतात. आणि आता इकडे सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही आपल्या मनातली भावना तर कळालीच असते. आता घरी समजल्यानंतर खूपच मोठा धमाका होणार असतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.